पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हत्येचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी तीन वर्षानंतर अटक केली. त्रेसष्ट वर्षीय ज्येष्ठ नागरिकाच्या हत्येचा प्रयत्न करून पळून गेलेल्या आरोपीला पनवेल शहर पोलिसांनी तब्बल तीन वर्षानंतर अटक केली. संजय कुमार माधव सिंह, वय चौतीस, राहणार उत्तर प्रदेश असे आरोपीचे नाव आहे. सोळा ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी आरोपी संजय कुमार माधव सिंह व इतर तिघांच्या मदतीने शिवाजी राठोड यांच्या हातावर आणि शरीरावर मारहाण केली आणि ते ओरडू नये म्हणून त्यांचे तोंड दाबले आणि हातपाय रस्सीने बांधण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्यांचे A T M, Aadhaar card, PAN card, mobile phone जबरीने घेतले. यामध्ये राठोड गंभीर जखमी झाले. पनवेल शहर पोलीस ठाण्यात आरोपींविरोधात हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर यातील आरोपी संजय कुमार माधव सिंह हा पळून गेला होता. तांत्रिक तपासाद्वारे आरोपी उत्तर प्रदेश येथे असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक सचिन वायकर, हजरत पठाण, पोलीस हवालदार अविनाश गंथडे, परेश म्हात्रे, अमोल डोईफोडे, अमोल पाटील यांच्या पथकाने आरोपीला सेक्टर सव्वीस, नोएडा, नवी दिल्ली येथून ताब्यात घेतले.